नमस्कार, Sandhya's favourite recipeमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण लग्नाच्या पंगतीत किंवा मंदिरामध्ये केला जातो तो जीरा राईस आपल्या घरच्या तांदळापासूनच, म्हणजे रेग्युलर जे आपण वापरतो त्याच्यापासूनच कसा करायचा, जो एकदम मोकळा, सुटसुटीत व पांढरा शुभ्र होईल याची मी रेसिपी दाखवणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा. मी साध्या तुकड्या तांदूळपासून हा राईस केला आहे. किती सुटसुटीत व मोकळा झाला आहे तुम्ही बघू शकता. तर चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी एक मोठी वाटी तांदूळ घेतला आहे, कारण की आपल्याला पाणी टाकताना मोजून घेता येतो. आता ते तांदूळ मी स्वच्छ धुवून घेणार आहे. इकडं पातेल्यामध्ये मी तेल टाकलं आहे, तुम्ही कुकरमध्ये देखील करू शकता. साधारणतः आपल्या किटलीतल्या पळीने 1.5 पळी मी तेल टाकून घेतलं आहे. आता तेल चांगलं गरम झाल्यानंतर त्याच्यात 1 चमचा जिरे टाकायचे. जिऱ्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जादा करू शकता. जिरे छान तडतडल्यानंतर आपण ज्या मोठ्या वाटीने पाणी घेतलं होतं त्याने 1.5 वाटी पाणी आपण ह्याच्यात टाकायचं, म्हणजे 1.5 पट पाणी टाकायचं, जेणेकरून आपला भात परफेक्ट आणि मोकळा होतो व चांगला मऊ असा शिजला देखील जातो. आता इथं 1.5 पट पाणी मी घेतले. आता आपल्याला ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. मिठाचं प्रमाण थोडंसं कमीच घ्यायचं, कारण की आपण लिंबू आणि जिरं टाकल्यामुळे त्याचाही फ्लेवर येतो. लिंबू याच्यासाठी आता आपण याच्यात पिळायचं की त्याचा कलर आहे असा पांढरा राहिला पाहिजे. तुम्ही बघू शकता आपल्या पाण्याला छान अशी उकळी आल्यानंतर त्यात मी अर्धा लिंबू पिळून घेत आहे, कारण की जिऱ्याचा कलर आपल्या भाताला येऊ नये म्हणून आपण अर्धा लिंबू पिळला आहे. ही ट्रिक आहे, नक्कीच वापरा. आता इथं तांदूळ मी स्वच्छ धुवून घेतले, ते आता आपण या उकळत्या पाण्यामध्ये टाकून घेऊया. सगळे पुसून आपण याच्यामध्ये टाकून घेणार आहोत व गॅस मोठाच ठेवायचा, अजिबात बारीक करायचा नाही, जोपर्यंत चांगली अशी उकळी फुटत नाही तोपर्यंत. आणि चमच्याने एकदा हलवून घ्यायचं सगळं, नाहीतर खाली चिटकण्याची शक्यता असते. आता चमच्याच्या साहाय्याने पूर्णपणे मिक्स करून घ्यायचं. आता याला अशीच उघड्या म्हणजे न झाकता उकळी येऊ द्यायची. उकळी आल्याशिवाय झाकायचं नाही. तुम्ही बघू शकता आता छान याला उकळी आली आहे. गॅस मोठाच आहे. आता गॅस मीडियम करायचा व त्याच्यावरती झाकून ठेवायचं, जेणेकरून भात आपला छान असा फुलला जातो व लवकर शिजला जातो. एखाद्या वेळेस साईडून वर येण्याची शक्यता असते पाणी, त्यामुळे थोडंसं असं मोकळं ठेवायचं, जेणेकरून त्यातून वाफ बाहेर जाते.
आता एक साधारणतः 10 मिनटं आपण मीडियम गॅसवर त्याला शिजवून घेऊया. आता 10 मिनिट झालेत, आपण झाकण काढून घेऊया. तुम्ही बघू शकता याच्यातील बरंचसं पाणी आटलं गेलं आहे, आपला भातही शिजत आला आहे. आता ह्या ट्रिकच्या वेळेला काय करायचं, म्हणजे ह्या स्टेपला काय करायचं, आपला जो साजूक तूप असतं त्याचा एक 1.5 चमचा आपण ह्याच्यात टाकून घेणार आहोत, जेणेकरून भात छान असा मोकळा होईल. मी इथं 1.5 चमचे टाकले. आता हे मिक्स करून घेऊया. छान असं मिक्स करून घ्यायचं. पूर्णपणे तूप सगळ्या भाताला लागलं पाहिजे. आता अजून एकदा याला झाकून ठेवूया, जेणेकरून हा छान असा शिजला जाईल. अजून थोडासा कच्चा आहे. आता मीडियम गॅसवरती एक 5 मिनिट अजून झाकून ठेवूया. आता तुम्ही बघू शकताय आपला भात पूर्णपणे शिजला गेला आहे आणि किती मोकळा आणि सुटसुटीत असा झाला आहे. आता आपला हा खाण्यासाठी तयार आहे. मग खायला देताना मात्र आपल्याला याच्यावरती कोथिंबीर टाकून द्यायची आहे, जेणेकरून दिसायलाही छान दिसतो व चवीलाही अप्रतिम लागतो. धन्यवाद.